हरवलेल्या ठशांचा गूढ. पावसाळ्याच्या एका गार संध्याकाळी पुण्यातील क्राईम ब्रांच ऑफिसमध्ये फोन वाजला. "सर, सिंहगड रोडवरच्या नीलकंठ विलामध्ये एक भयंकर खून झाला आहे. घरात कुठेही जबरदस्तीचे चिन्ह नाही. पण एक विचित्र गोष्ट दिसते. मडकी पावलांचे ठसे एका भिंतीजवळ येतात आणि अचानक गायब होतात." इन्स्पेक्टर आदित्य देशमुख, एक हुशार व चपळ अधिकारी, लगेच टीमसह घटनास्थळी रवाना झाला. नीलकंठ विला नीलकंठ विला हा तीन मजली, सुंदर पण ओसाड वाटणारा बंगला होता. आतमध्ये एका श्रीमंत व्यावसायिकाचा मृतदेह पडला होता, नामदेव जोशी. खोलीत कुठेही जबरदस्तीचे चिन्ह नव्हते, पण अंगणात चिखलाचे पावलांचे ठसे दिसत होते. "हे ठसे पाहिलेत का?" आदित्यने आपल्या सहकार्याला सहा सहाय्यकाला विचारलं. "हो सर. पण बघा, इथून दहा मीटर पुढे ठसे अचानक गायब झालेत. जणू कुणीतरी हवेत विरघळले." नामदेव जोशी हा एक हट्टी व व्यावसायिक व्यवहारात कठोर व्यक्ती होता. चौकशीत कळलं की त्याचा त्याच्या भाची स्नेहाशी प्रॉपर्टीवरून वाद होता. स्नेहा वारंवार बंगल्याबद्दल रागाने बोलायची. "तिचा ठावठिकाणा शोधा," आदित्यने सांगितलं. स्नेहा म्हणाली, "हो, आमचा वाद होता. पण मी मावशीकडे होते. माझा या खुनाशी काहीही संबंध नाही." तिचं अलिबाय बरंच मजबूत वाटतं. पावलांचे ठसे ज्या भिंतीजवळ गायब होत होते, त्या भिंतीची तपासणी करताना आदित्यला काही विचित्र खुणा दिसल्या. भिंतीला हलक्या हाताने ठोठावल्यावर आवाज पोकळ वाटला. "इथे काहीतरी लपवलंय," तो म्हणाला. टीमने भिंत तोडली. आत एक अरुंद, गुप्त मार्ग होता, जो मागच्या शेतापर्यंत जात होता.
अरे वा! खून करणारा या आणि गेला असावा, आदित्यने विचार केला. त्या मार्गातून जाताना त्यांना एक रक्ताने माखलेला हातमोजा आणि एक चांदीचा लॉकेट सापडला. लॉकेटवर आर अशी अक्षर होती. आर? हे कोणाचं असू शकतं? तपासात समजलं की नामदेवच्या ड्रायव्हरचं नाव राघव आहे आणि तो गायब आहे. पोलीस राघवच्या मागावर लागले. तीन दिवसांच्या शोधानंतर त्यांना राघव एका गावी लपलेला सापडला. तो घाबरलेला होता. मी नामदेवला मारलं नाही. मी फक्त या घरात होतो, कारण मला तिथे काही कागदपत्र लपवायचं होतं, राघव ओरडत म्हणाला. मग हा रक्ताचा हातमोजा कसा? आदित्यने विचारलं. माझा नाही. त्या रात्री कुणीतरी मला बेशुद्ध केलं. तपास अधिक खोलवर गेल्यावर कळलं की नामदेवच्या व्यवसायातील भागीदार सुरेशने हा कट रचला होता. सुरेशने गुप्त मार्गाचं रहस्य शोधलं होतं आणि त्यातून बंगल्यामध्ये प्रवेश करून खून केला. सुरेशला पकडण्यासाठी आदित्यने जाळं रचलं. एका रात्री त्याला त्या गुप्त मार्गातून जाताना पकडलं. सुरेशने कबुली दिली, नामदेवने मला फसवलं होतं. त्याला संपलं संपवल्याशिवाय मला शांतता मिळत नव्हती. पावलांचे ठसे म्हणजे सुरेशचेच होते. गुप्त मार्गातून गेल्यावर ठसे अचानक गायब होतात, कारण तो मार्ग थेट दुसऱ्या बाजूला जात होता. सुरेशला जन्मठेपेची शिक्षा झाली. आदित्यने त्या त्या गुप्त मार्गाला कायमस्वरूपी बंद करण्याचा.
पण आदित्यच्या मनात एक प्रश्न कायम राहिला. जर भिंतीतला गुप्त मार्ग उघडला नसता तर? खरा गुन्हेगार कधीच सापडला असता का? जर कथा आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन कथेसह. धन्यवाद.